Audio Jungle.
प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, जेणेकरून आपला दिवस चांगला जाऊन कार्यालयातही गतिमान प्रशासनास मदत होईल, असं प्रतिपादन राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलं. नाशिक विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीसचा उद्घाटन समारंभ सोहळा पालकमंत्री रावल यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा संकुल धुळे येथे संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी आमदार मंजुळा गावित, राघवेंद्र पाटील, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर धुळे, आयुष प्रसाद जळगाव, मिताली सेठी नंदुरबार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अर्जुन पुरस्कार विजेती ऑलिम्पिक धावपटू कविता राऊत, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण मालेगाव, धनंजय गोगटे नंदुरबार, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी चंद्रकांत पवार यांच्यासह नाशिक विभागातील अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालकमंत्री रावल यांनी सांगितलं की नाशिक विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचं यजमानपद धुळे जिल्ह्याला दहा वर्षानंतर मिळालंय. त्यामुळे अत्यंत आनंदी आणि उत्साहाचं वातावरण या कार्यक्रमात दिसून आलं. धुळे जिल्ह्यामध्ये सतत वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यासाठी प्रयत्नशील असतात. महासंस्कृती महोत्सवानंतर धुळे मॅरेथॉन स्पर्धा झाली. या स्पर्धेत राज्यातील आणि जिल्ह्यातील एकतीस हजार स्पर्धक सहभागी झाले होते. त्यानंतर आज हा कार्यक्रम होत आहे. आपला देश हा आर्थिक महासत्ता बनत असतानाच अनेक नागरिक उच्च रक्तदाब, डायबेटीस अशा आजारांनी त्रस्त होत आहेत. त्यामुळे प्रत्येकाने तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. नाशिक विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून एक वेगळा आनंद आपणाला मिळाला. तणावमुक्त जीवनासाठी अशा स्पर्धा खूप महत्त्वाच्या आहेत. देशात दोन हजार छत्तीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा होणार. या स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त सुवर्णपदक कसं मिळवता येईल या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करावे. त्याचबरोबर तीन दिवसात हसत खेळत तणावमुक्त होऊन येणाऱ्या काळात गतिमान प्रशासनासाठी आणि स्पर्धेची नक्कीच मदत होईल, असा विश्वासही पालकमंत्री रावल यांनी यावेळेस व्यक्त केला.
Audio Jungle.